Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. मुंबईच्या होर्डिंग्ज दुर्घटनेचे पडसाद सर्वत्र उमटल्याचं पाहायला मिळालं. नाशिक पुणे महामार्गालगत अतिक्रमण केलेले होर्डिंग्ज हटवण्याची कार्यवाही महामार्ग प्रशासनाकडून केली गेली आहे. मुंबईत वादळी पावसामध्ये होर्डिंग्ज कोसळून अठरा जणांचा बळी गेला. त्यानंतर राज्य सरकार आणि प्रशासन खडबडून जागं झालं. त्यांनी राज्यभरातील होर्डिंग्सवर कारवाईचा बडगा उगारला. भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण पुणे यांच्या अंतर्गत येणाऱ्या सिन्नर ते खेड या मार्गावरील होर्डिंग्ज हटवण्याचे निर्देश प्रकल्प संचालक एस एस कदम यांनी महामार्ग देखभाल करणाऱ्या कंपन्यांना दिले होते. त्यानुसार सिन्नर ते खेड या महामार्गालगत अतिक्रमण केलेले होर्डिंग्ज आणि बोर्ड हटवण्याचं काम सुरू आहे. घारगाव, बोटा, माहुली परिसरामध्ये विलास धात्रक, संतोष पोखरकर, किसन वाळे, विजय खामकर, बाळासाहेब ढगे, गणेश राक्षे यांसह कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण केलेले होर्डिंग्ज आणि बोर्ड हटवलेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.